स्क्राउबजा थिंकर ग्रुप यांच्या वतीने रविवारी सोलापुरात हॉटेल सूर्या येथे समाज प्रतिनिधींची बैठक संपन्न झाली. या बैठकीस माजी आमदार ज्ञानराज चौगुले, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, कोल्हापूरचे उद्योजक अनिलजी पोळ, गणेश नारायणकर, लक्ष्मीकांत सोनकवडे, सच्चिदानंद वटकर, ॲडव्होकेट विद्या कटकधोंड आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. वीरशैव कक्कय्या ढोर समाजाच्या विविध समस्या व प्रश्नांवर सोलापुरातील समाज बांधवांनी राज्यस्तरीय बैठक घेतली. त्याचे काम कौतुकास्पद आहे. समाजात सुधारणावादी क्रांती कशी होईल, तसेच पुढील दिशा ठरविण्यासाठी बैठकीत सविस्तर चर्चा झाली. समाजाने आपल्या सर्वांगीण प्रगतीसाठी प्रयत्नशील राहिले पाहिजे, अशी अनमोल मार्गदर्शन प्रतिक्रिया उद्योजक अनिलजी पोळ यांनी दिली.
सोलापूरमध्ये वीरशैव कक्कई समाजाच्या वतीनं समाजाच्या उत्क्रांतीसाठी, प्रगतीसाठी जो हा छोटासा मेळावा भरवला होता, त्या मेळावा भरवण्यामध्ये या मेळाव्याचे अध्यक्ष लक्ष्मण दिस सोनकवडे, सच्चिदानंदजी भटकर व इतर त्यांचे सहकारी यांनी अतिशय परिश्रम घेऊन जो कार्यक्रम आयोजित केला व महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातून समाज बांधवांनी जो प्रतिसाद दिला, प्रत्येकाने आपली आपली मतं व्यक्त केली, हा समाजाची उत्क्रांती क्रांती कशी होईल याकरिता त्यांनी जी मतं मांडलीत, अशाच पद्धतीने असा मेळावा होऊन समाज सुधारण्यासाठी प्रयत्न व्हावेत. यासंबंधी जी आरमध्ये जे जे नमूद केलेलं आहे त्या पद्धतीने पुढील दिशा ठरवली पाहिजे.
या बैठकीत राज्यव्यापी समाज बांधवांची उपस्थिती लक्षणीय होती.